नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मटारचे पराठे. त्यासाठी आपण एक वाटी साधारणपणे हिरवे मटार जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण या मटारमध्येच हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, त्याचबरोबर एक चमचा जिरं, एक चमचा धने, आलं आणि चवीनुसार मीठ जे आहे ते आपण यामध्ये घालून बारीक असं वाटणार आहोत. खूप बारीक नाही वाटणार आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला ते ठेवायचं आहे. या पद्धतीने आपण ते वाटून घेतलेलं आहे. कणकेचा एक गोळा आपण घेऊन तो थोडासा लाटून घेणार आहोत. त्याची छोटीशी पारी आपल्याला बनवायची आहे. पारी बनवल्यानंतर आपण जे वाटलेले सारण आहे ते आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. सारण कितपत आपण जाड किंवा पातळ पराठा बनवणार आहोत त्या हिशोबाने आपल्याला तिथे घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण ते बंद करून जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घेणार आहोत. सारण आपल्याला सगळीकडनं पसरण्यासाठी आपण ते हातानेच थोडंसं तो गोळा प्रेस करणार आहोत, जेणेकरून सारण जे आहे ते व्यवस्थित सगळीकडनं पसरलं जाईल. आता आपण हे लाटून घेणार आहोत. पराठा जो आहे तो साधारणपणे मी थोडासा जाडसरच इथे ठेवणार आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हा पराठा या पद्धतीने लाटून घेतलेला आहे, जाडसरच ठेवलेला आहे. तवा इथे गरम करून घेतलेला आहे. आता पराठा भाजत असताना मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. पराठा जो आहे तो आपण व्यवस्थित असा दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत, अगदी खरपूस होईपर्यंत. याच पद्धतीने मी सर्व पराठे जे आहेत ते इथे बनवून आणि भाजवून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.